महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री विकास पुरुष माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विकास सप्ताह चालू आहे आणि त्या सप्ताहाच्या निमित्त आमच्या या खडकी गावामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि सर्व ग्रामस्थांनी त्याला साथ दिलेली आहे. आणि रक्तदान म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आपण जरी म्हणत असेल जमीनदान, भूदान, अर्थदान, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं दान आहे ते रक्तदान आहे. आणि हल्ली या रक्तदानाची अतिशय गरज आहे आणि त्याची एक गरज ओळखून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदान सप्ताह आयोजित केलेला आहे, विकास सप्ताह आयोजित केलेला आहे आणि त्याला सर्व गावामध्ये किंवा सर्व महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रकारे साथ भेटलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने जनविश्वास सप्ताहाचे आयोजन आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्या निमित्ताने आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला जनविश्वास सप्ताहाचा कार्यक्रम आणि आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये वृक्षारोपण लागवड असन, सांस्कृतिक कार्यक्रम असतील आणि रक्तदान शिबिर देखील अनेक गावामध्ये आज चालू आहे. आमच्या खडकी गावामध्ये आज रक्तदान शिबिर चालू आहे आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी चालू आहे. अतिशय प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी रक्तदानाला भेटलेला आहे. जवळजवळ 150-200 रक्तदान या ठिकाणी ग्रामस्थ तरुण करणार आहेत असं आश्वास आम्हाला विश्वास आहे. आणि हा जे नियोजन करत असताना राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष माननीय उंडे वैभवजी उंडे साहेब आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी या रक्तदात्यासाठी एक उपवासाचं म्हणून श्रावणी शनिवार असल्यामुळं खिचडी, केळी आणि बिस्किट देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि प्रत्येक रक्तदात्यासाठी पक्षाच्या वतीनं एक चांगलं या ठिकाणी जर्किंग देण्यात येणार आहे आणि सर्वांसाठी रक्तदात्यासाठी सर्टिफिकेट देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदान दिल्यानंतर आपल्याला ज्याला जे रक्तदान देईन त्या सर्टिफिकेटवरती कुठं पण रक्त जर लागलं तर आपल्याला त्या ठिकाणी फ्री मिळणार आहे. असं आयोजन करीत असताना सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मोठ्या उत्सवात आंबेगाव तालुक्यात चालू आहे. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.